या वर्षी प्रतिसाद बोलला तर एकदम 5 पटीने वाढलेलं आहे. गेल्या वर्षी जरी लग्न आमचे कमी झाले असेल, पण या वर्षी आमचे कालूदादा आणि आमचा जो आगरी समाज प्रबोधन संस्था आहे, सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीच्या जोरावर या वर्षी जवळजवळ 8-16 लग्न झालेले आहेत आणि 4-5 लग्न वेटिंगला राहिली. म्हणजे एवढा उत्साह प्रतिसाद आता आमचा समाज इथं एकवटलेला आज दिसलेला आहे आणि आम्हाला खूप आज आनंद होतो का आम्ही एवढ्या दिवस जी मेहनत करतो त्याची कुठेतरी पोचपावती या समाजाने आम्हाला दिलेली आहे.
बरं, ह्या वधूवर मेळाव्याला कोणी कोणी सदिच्छा भेट दिली?
सदिच्छा बोलावर तर खासदार आपले बाल्यादादा म्हात्रे, पुन्हा आमचे आमदार, माजी आमदार जरी असले पण ते दरवर्षी त्यांच्या एक सहकार्यामुळे हे लग्नांची आमची पुढचा पाऊल आम्ही टाकतो. आणि ते दरवर्षी आता सुद्धा बोलून गेले की आता 20 झाले, तुमचे 50 पण होते. आजच्या तारखेला खरोखर मी अभिमानाने सांगेल, आमच्या समाजात काय तर या महाराष्ट्रभर असा नेता भेटणार नाही की तो एखाद्या माणसाची 20 लाख देणगी असेल तो कमी करायला बघतो, पण हा माणूस बोलतो उद्या पुढच्या वर्षी 50 जमवा, मी 50 लाख देईन. म्हणजे ही दानत आहे ना, ही दानत फक्त एकमेव आपला एकच वादा राजू दादा. त्याच्या पाठोपाठ आता राजू दादांची 16 लग्न म्हणजे 16 लाख देणगी झाली. पुन्हा आपले सध्या विद्यमान आमदार राजेशजी मोरे साहेब त्यांनी सुद्धा आम्हाला 5 लाख वर्गणी दिली. बाल्या मामांनी लाख रुपये वर्गणी दिली. आता आपले आलेले दीपेशजी म्हात्रे साहेब यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणे वर्गणी दिलेली आहे. आणि समाजातील सर्व क्षेत्रातून आमच्याकडे यावर्षी भरभरून वर्गणी येत आहे. आणि प्रत्येकाची एकच इच्छा आहे की आपल्या समाजात पुढच्या वर्षी आणखी जास्त लग्न झाली पाहिजेत आणि जास्तीत जास्त समाज परिवर्तन झालं पाहिजे. आणि जेवढ्या सर्व आमचे जेवढे नेतेगण आहेत सर्वांच्या सहकार्यात मुलं हा कार्य होतं. जरी आम्ही मेहनत केली असत पण आमच्या मेहनतीची चीज ह्या लोकांच्या सहकार्यामुळे होत असते आणि सदैव त्यांचा हात मदतीचा आमच्या पाठीशी राहिला तर आम्ही समाजामध्ये असाच परिवर्तन घडत राहणार, एवढीच मी तुम्हाला आजच्या दिवशी सांगू शकतो.
आज आगरी समाज प्रबोधन संस्था 2025 गेल्या 4 वर्ष या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन करते. खरोखरच या याच्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील संपूर्ण तालुके भिवंडी, कर्जत, कल्याण, बदलापूर, डोंबिवलीने तर डोंबिवलीचे तर खरोखरच त्यांचे आभार मानावे तेवढे, खरोखर त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे. एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद या पूर्ण टीमचा आहे. त्यांना पाहून आमची भिवंडी टीम पण आता यामध्ये जॉईंट होऊन या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही 16 लग्न केली. पुढे आमच्या भिवंडीचे जे कार्यकर्ते जे आहेत हे हा सोहळा पुन्हा भिवंडीमध्ये व्हावा अशी त्यांची पण इच्छा आहे. जिल्ह्याभर हा जो आगरी समाजाचा जो उपक्रम आहे गावोगाव प्रत्येक तालुक्यामध्ये व्हावा अशी सर्वांची समाजाच्या मार्फत इच्छा आहे.
इथे येऊन आम्हाला खूप चांगलं वाटतंय आणि जे आगरी समाज संस्था डोंबिवली यांच्या मार्फत जे एक प्रकल्प हे करण्यात आलेले आहे, ते खूप चांगलं आहे आणि समाजाला एक नवी ऊर्जा मिळते या कार्यक्रमाबद्दल की म्हणजे सामाजिक विवाह म्हणजे असा की चांगल्या एकदम ज्या गरीब याच्यातले आहेत त्यांच्यासाठी खूप चांगली अशी एक हे आहे.
सुरेख, खूप सुरेख. मी तर इतर लोकांनाही सांगेन, आपण पण या संधीमध्ये तुम्ही भाग घेऊन आपले जो काही कार्यकर्ते आहेत, त्यांनी खूपच चांगलं नियोजन केलेलं आहे आणि इतर जोड्यांनी पण पुढच्या वर्षी अजून अधिक जास्तीत जास्त येऊन इथे या लग्नाचं तुम्ही हे करावे. आणि मी एक तर राजूदादा पाटील यांचा मी खरोखर आभार मानतो, ज्यांनी जे सर्व नियोजन केलं आणि जे काही इकडचे कार्यकर्ते आहेत ते पण खूप छान आहे, सुंदर आहे आणि जे पण आयोजन केलेलं नियोजन एकदम भारी आणि सुरेख आहे खूप.
लग्नाचा खर्च वाचला, आपण काय सांगणार?
हे तर खूप आहे. मी तर बोलतो इतर लोकांनी पण जे आपले जागा जमिनी न विकता हे जे लोकांनी संस्था खोलली आगरी समाजाने, या समाजामध्ये खूप चांगली कामं केलेली आहेत. जे काय असतील कार्यकर्ते त्यांनी खूप चांगले केलेले आहे. अजून मी तर बोलतो जी काय कमी जागा विकून जे लोक हे करतात, लग्न वगैरे करतात, त्यांनी हे टाळा आणि या सुवर्ण संधीचा त्यांनी लाभ घ्या आणि सुखाने संसार करा.